श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर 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 महादेव. देव म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुम्ही जी काही माझी सेवा केली आहे ती सर्व काही माझ्याकडे पूर्ण रूपाने मी स्वीकार करतो. आज माझा आशीर्वाद त्या बाळांसाठी आहे जे माझ्याकडे ते प्रेम मागू इच्छितात. त्यांच्याकडे ती समृद्धी, ते आनंदाचे क्षण, ते वैवाहिक जीवनाचे जे काही ते क्लेश त्रास सहन करत आहेत त्यासाठी माझा हा संदेश आहे. त्यांच्यासाठी मी आज त्यांना आशीर्वाद देऊ इच्छितो की त्यांच्या वैवाहिक जीवनातील ज्या काही आजपर्यंत येणाऱ्या अडचणी होत्या त्या आज रात्रीतून नष्ट पावतील, त्या तुमच्यातून नष्ट केल्या जातील. त्यामुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. आज रात्री तुमच्यासाठी शिवशक्तीचा आशीर्वाद आणि हा दिव्य शिवशक्तीचा संदेश आहे की तुमच्या आयुष्यातील खूप काही अशा अडचणी ज्या तुम्ही आजपर्यंत सहन केल्या आहेत, त्यातून तुम्हाला खूप काही क्लेश सहन करावे लागले आहे, त्यांना तुमच्यातून दूर करून तुमच्यासाठी ते प्रेमाचे क्षण, ते आनंदाचे क्षण, ते खूप काही असे जे तुम्ही सुसंवाद साधण्यासाठी देवांकडे प्रार्थना करत आहात, तुमच्यात ते वादविवाद नष्ट होऊन तुम्हाला त्या आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही एकत्र अगदी आनंदाने नांदणार आहात. देव म्हणतात, जो कोणी माझ्याकडे खूप काही शुद्ध प्रेमाची भावना ठेवून ते शुद्ध प्रेम मागत आहे, ज्यात कुठलाही दोष नाही, त्यात कुणीही असे नाही जे त्यात वादविवाद निर्माण करणारे असेल, ते मी माझ्या सामर्थ्याने आज रात्रीतून आणि माझ्या आशीर्वादाद्वारे तुमच्यातून काढून घेऊन तुम्हाला सुख, समाधान आणि आनंदी जीवन देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही केलेली प्रार्थना आणि तुम्ही केलेली पूजा फळाला नक्कीच येणार. तुम्ही केलेले व्रत सफलतेकडे घेऊन जाण्यात येत आहे. तुम्हाला दिव्य असे अनुभव प्राप्त होणार. तुमची इच्छा मागितलेली देव लवकरच पूर्ण करणार. आज जो कोणी हा दिव्य संदेश जो शिवशक्तीने तुमच्याकडे पाठवला आहे.
त्या अंशातील तुमच्यात ते सुख प्रदान करण्याचे सामर्थ्य आहे. देव अशक्य गोष्टीही शक्य करतात. तू केलेले नामस्मरण विफल केलेले नाही. तू केलेली सेवा परिपूर्ण देवांनी मान्य केली आहे. देवाचा आज तुझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आणि संदेश आला आहे की तुमचे काही असे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यात येणार आहेत. त्यासाठी देवांनी तुम्हाला या रात्रीत आशीर्वाद देण्याचे ठरवले आहे. देव म्हणतात, या आयुष्यात तू आता सुख, आनंद, समृद्धी आणि जीवनाचे परिपूर्ण सुख घेशील. होय बाळा, कारण तू त्यासाठी माझी प्रार्थना केली आहे. मी तुझी कुठलीही प्रार्थना अस्वीकार करत नाही. देव म्हणतात, माझ्या चमत्काराचा तुला आता अनुभव येईल. तुझ्याकडे ते सुख प्राप्त होईल ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. जे कोणी हा संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर शिवशक्तीचा आशीर्वाद या रात्रीतून त्यांना प्राप्त होईल. त्यांच्या आयुष्यात ते ते खूप काही असे क्षण जे मागील काळात त्यांनी खूप काही वेळा गमावले आहे असे त्यांना वाटते, त्याचे अनुभव त्यांना आता इथून पुढे प्राप्त होतील. तो आनंद त्यांना दैवी शक्ती देऊ इच्छिते, ते तुम्ही आनंदाने स्वीकार करा. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यात खूप काही जणांनी अशा काही अडचणी आणून तुला त्या सुखांपासून दूर ठेवले होते. खूप काही वादविवादामध्ये तू काही काळापासून ते सुख प्राप्त करू शकलेला नाही. ते प्रेमाचे सुसंवाद आणि ते आपुलकीचे बोल तुला आता प्राप्त होतील. देवाचा आशीर्वाद तुझ्यावर येत आहे. आजपर्यंत तुम्हाला ज्या काही संधी प्राप्त नव्हत्या त्या सर्व काही संधी तुमच्याकडे एकत्र करून देण्यात येत आहे. तुम्ही देवाची केलेली सेवा देवाने स्वीकार केली आहे. देव म्हणतात, तुमच्याकडे आता अनपेक्षित लाभ व्हायला सुरुवात होईल. तुम्हाला असे मार्ग दाखवल्या जातील जे देवाने तुमच्यासाठी निर्धारित केले आहे. तुम्ही देवांच्या या शक्तीवर विश्वास करत असाल तर होय देवा, मी ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांना हा दिव्य पवित्र संदेश नक्की शेअर करा.
जे तुमचे प्रियजन आहेत, ज्यांना तुम्ही त्या आनंदात पाहू इच्छिता, त्यांना तुम्ही नक्कीच शेअर करा, त्यामुळे तुम्ही भाग्यवंत व्हाल. आजपर्यंत काही कारणांमुळे तुम्ही जे सुख प्राप्त केलेले नाही, काही अडचणींमुळे तुम्ही ते प्राप्त केलेले नाही, त्या सर्व काही अडचणी देव तुमच्यातून या मध्यरात्री काढून टाकणार आहेत, त्या समाप्त करणार आहेत आणि तुमच्यासाठी दिव्य असे आनंद आणि तुमच्या आयुष्यात असा प्रकाश देव पाठवणार आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन अगदी दिव्यत्व पावेल. देव म्हणतात, बाळा, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. तू ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहेस? जर तू या क्षणाला सज्ज असशील तर होय देवा, मी ते घेण्यासाठी सज्ज आहे, कमेंट कर. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तुझे तुझ्या कुटुंबावर खूप काही प्रेम आहे. तू तुझ्या कुटुंबासाठी जे काही करत आहेस त्यात तुला यशाची प्राप्ती नक्कीच होईल. देव म्हणतात, मी तुझ्याकडे आणि तुझ्या कुटुंबाकडे असे काही आशीर्वाद, चमत्कार पाठवत आहे, ज्यामुळे तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित होणार आहात. तुमच्या घरात ते आनंदी आनंद प्रवेश करणार आहे, कारण मी पाठवलेला आशीर्वाद तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण करणारे ठरेल. तुला त्यासाठी काहीही कष्ट करण्याची आवश्यकता नाही, कारण माझे ते आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहेत. त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही. ते तुमच्याकडून इथून पुढे कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. ते तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठीच आहेत. तुमच्या मार्गातील आणि तुमच्या वैवाहिक जीवनातील खूप काही अडचणी दूर केल्या जात आहेत. जे तुम्हाला अपेक्षित आहे ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल आणि ज्या गोष्टींची तुम्ही अपेक्षा देखील केली नाही ते तुम्ही माझ्या आशीर्वादाने चमत्काराच्या रूपात प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, बाळा, तुझा संसार इथून पुढे सुख, शांती आणि आनंदाचा असेल. या पवित्र दिनी शिवशक्तीचा आशीर्वाद जो कोणी प्राप्त करत आहे तो भाग्यवंत आहे. त्याच्या आयुष्यातील खूप काही अडचणी देव दूर करतील. त्याच्या खूप काही त्रासांपासून त्याला मुक्तता या रात्रीतच प्राप्त होईल. त्यातून निराशा दूर होईल. त्याला सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होईल. जे कोणी देवाचे प्रिय बाळ हा दिव्य संदेश ऐकत आहे, जो दिव्य शक्तींचा शिवशक्तींचा असा एक भव्य दिव्य आशीर्वाद प्राप्त करत आहे. जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या वैवाहिक जीवनात देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीचा शिवशक्तीचा आयुष्यभर त्यांना सुखात आणि आनंदात ठेवणारा हा संकेत त्यांनी समजावा. स्वामी म्हणतात, बाळा चिंता करू नकोस, तू केलेली पूजा सर्व काही स्वीकार होत आहे. देवांचा तुला आशीर्वाद आहे. मी तुमची प्रार्थना ऐकली आहे, ते मी स्वीकार करतो. तुमची स्वप्ने साकार होतील. तुमचा विश्वास माझ्यावर अधिक असू द्या, कारण त्यामुळे तुम्ही अधिक देवाच्या जवळ स्वतःला प्राप्त कराल. तुम्ही जेव्हा जेव्हा देवांचे नामस्मरण करता, देवाचे चिंतन, ध्यान आणि मनन करता, तेव्हा तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. आजपासून तुमच्या जीवनातील खूप काही अशा गोष्टी देव संपवत आहेत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबात त्रास होत आहे. त्या सर्व काही गोष्टी एकत्रित करून देव या रात्रीतून तुमच्यातून नष्ट करत आहेत आणि तुमच्यासाठी आनंदाचे क्षण पाठवत आहेत. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य संदेश, पवित्र संदेश ऐकत आहेत त्यांनी होय स्वामी, मी हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करतो, मी तुमचा आभारी आहे अशी कमेंट करा. सोबतीला हर हर महादेव लिहायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. तुमच्यावर आनंदाचा वर्षाव होईल. तुम्ही केलेल्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील अशी देवाकडे प्रार्थना करते. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. केलेली सेवा देवाधिदेव महादेवाचरणी आणि स्वामीचरणी अर्पण करते. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभू. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभू. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभू. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभू. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभू.